मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि कालच रायगडची ट्रिप झालती. चला म्हटलं आता गावाकडे जाऊया. तेवढ्यात Sidhu म्हटला मला आज सुट्टी आहे, आजच्या दिवस थांब, जाता जाता कात्रजचं प्राणी संग्रहालय बघून जा म्हणला. चला म्हणलं आपला आज Sidhu डे आहे. भावानं चला म्हटलं पहिला आपण तिकीट काढून घेऊया. आणि तेवढ्यात आपल्या Sidhuचं ब्लॉगिंग चालू होतं.
प्राणी संग्रहालय बघायला आले कात्रजला.
त्यात ही तिकीटवाला बाबा कुठे गेलता कामात, हाका मारून बोलवलं शेवटी.
काका.
मग भावानं आपण प्राणी संग्रहालय फिरायला चालू केलं आणि हे तिकीट बघू शकताय. हे तिकीट बघितलं तर Sidhu म्हणला मागच्या वेळेला 25 होतं आणि आता 40 केले ते. काय बघू शकताय सरकारचा घपला. तिकिटाविषयी काय भावानं जास्त बोलत नाही, कारण जाताना मला गेटवर धरतेले. सुरुवातीलाच आपल्याला भावानं माकड दिसलं. मग भावानं तिथून सरळ आलो बघा स्नेक उद्यान. मी मागं मागं Sidhu पुढं पुढं. त्याचे ब्लॉगिंग किती फास्ट चालू होते बघू शकताय. आणि भावानं बघतोय तर काय लहान मुलाची सहल आलती बघा प्राणी संग्रहालय बघायला. ही सहल बघून आमच्या शाळेची पण आम्हाला आठवण आली. मग भावानं तिथनं सरळ मुद्द्याकडे वळलो बघा, म्हणजेच की स्नेक उद्यानला. धामण नाग भरपूर आहेत बघा भावानं, काय काय प्रकार आहेत काय माहित. भावानं हे बघू शकता दोघं त्या सापाला किती टक लावून बघाल ते. तेवढ्या त्यांची सहल पुढं चालली आली. ह्या सापाच्या अपोजिट
त्या बाजूला कासव आहे ते बघा. आणि सिद्ध्या व्हिडिओ करला ह्यांचा.
न टाइम दवडता आपण चाललोय मोठा राकेश बघायला. तर चला दाखवतो काय आहे मोठा राकेश. बाबा बाबा, ह्याच्या पुढं काय हो, 35 भाकरी कुठं लागते ते, ह्यांना तर माणूसच गिळून टाकतोय. आता काय खरंच नाही म्हणलं. ही काय भावानो बघतोय तर काय काचाच्या बंगल्यात आल्यासारखं वाटलं. आणि इकडे काचात बघतोय तर काय गिरगिट का काय ते हेच आहे वाटतं भावानो. 7 कलर बदलतंय म्हणा, खरा आहे का खोटा आहे हे तर काय माहीत नाही, पण लाकडावर कसं बसलंय बघा ह्याच्या आयला ह्याच्या. आणि ह्या प्राण्याची पूर्ण माहिती दिली आहे बघा. काय तर ह्याचं नाव ग्रीन इंगवाना म्हण, काय मला वाचायला पण येईना भावानो. आणि सेफ्टीबद्दल इथं माहिती दिली आहे बघा. तेवढ्यात आम्ही इथनं बाहेर जाणार होतो, ते प्राणी संग्रहालयवाला आलतं बघा. काय तर ते लाल फुलं घेऊन आलतं भावानं. बघू शकता त्यानं कसं डवचून डवचून दिलतं त्याला खायला. ह्याच्या आयला ह्याच्या इथं म्हणलं आमच्या. तेवढ्यात भावानं सरळ मगर बघायला आलो आणि Sidhu बघा काय म्हणालता.
हल्ला हल्ला हो ऐकला कशाला का.
मग लगेच दुसऱ्या पॉईंटला आलो आणि फोटो काढूया म्हणलं.
तर मित्रांनो इथं एक स्टॅच्यू बनवला आहे आणि आपला अमोल भाऊ जाऊन थांबला आहे. हे बघायचं का मुंडकं.
बास म्हणलं बाबा आता आपण तर फोटो काढून घेतला आणि आता वेळ आलती Sidhuची. इथंपर्यंत तर भावानं सगळं ठीक होतं, पण नंतर आम्हाला वाटलं की निम्म्यातून आम्ही माघारी जावं. पुढं काय झालं हे बघण्यासाठी तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.